त्यानंतर आपल्या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असणारे पोलिस निरीक्षक खंडागी साहेब यांना नमस्कार सर्वांना सात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा विशेष करून सदरच्या कार्यक्रमाला अचानक येणं भाग पडलं आणि मग मी माझं भाग्य समजतो की माझी मिसेस राणी खांदागळे या संस्थेला जोडलेली आहे आज पी आर ओ म्हणून तिच्याकडून मला बहुतांश आहे समर सोशल फाउंडेशनच्या बऱ्याचशा बाबी मला समजलेल्या आहेत आणि अजून मला त्या गोष्टी म्हणून घ्यायच्या आहेत तर या संस्थेचे सगळे सर्व साधिक सर या निमित्ताने मी एवढंच मनोगत व्यक्त करतो की तर एक संत संवेदानचा दोहा आहे आपल्याकडे गुणी गुणी सबके काही निगुणी गुणी होतो शून्य कहू आरख आरख याचा अर्थ असा होतो की समाजात खूप गुणवान लोक आहेत नाही असं नाही आहे पण गुणवान लोक हे साधिक सरांच्या रूपानं कार्यातून ठरत आहेत याचा अनुभव मला इथं आल्यानंतर ह्या मान्यवरांच्या भाषणातून समजलं तर माहिती घेऊन माझ्या पद्धतीने काय सर मदत करता येईल किंवा अजून मला काय इकडून होता येईल तर त्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेन आणि तुम्हाला सर्वांना पुढील वारसालीसाठी खूप खूप खुँ शुभेच्छा धन्यवाद